ज्यांनी साम्राज्यांना थरथरवले त्यांचं पहिलं शस्त्र तलवार नव्हती, तर बुद्धी होती. आणि त्या बुद्धीचं नाव गनिमी कावा. तोरणा किल्ल्याच्या विजयानंतर स्वराज्याची ठिणगी पेटली होती, पण ती ठिणगी ज्याने वादळ बनवली ती कला होती, शत्रूला न दिसता, न ऐकता, न कळता लढण्याची. त्या काळात मुघलांची फौज प्रचंड, आदिलशाहीचे सेनापती धनदांडगे, संख्या, शस्त्र, पैसा अडक, ऑल ऑन their side. पण शिवछत्रपतींच्या बाजूला होता सह्याद्री, दर्या, खोऱ्या, जंगलं आणि त्या जंगलात लपलेलं स्वराज्याचं अदृश्य सामर्थ्य. छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्धाला एक नवा अर्थ दिला. शत्रू तुला दिसायच्या आधी तू त्याला दिसू नकोस. मावळे रात्रीच्या अंधारात निशब्द हालचाल करायचे. दगडांच्या आडून, झाडांच्या सावलीतून, घाटांच्या वाऱ्यातून, शत्रूला कधीही न दिसणारे विजेच्या गतीचे आघात. अचानक धाड, घोड्यांचे टाप ऐकू येतात. दोनच क्षणात मुघलांची तंबूवस्ती हादरते. कुठून आले, किती जण, कोण नेतं, कोणीच पाहू शकत नाही. कारण हे युद्ध तलवारीचं नव्हतं, हे होतं मेंदूचं, शिवछत्रपतींच्या युद्धकलेचा सुवर्णकाळ. गावोगावात जनता त्रस्त, मालमत्ता लुटली जात होती. पण जिथे मुघलांचे अत्याचार पोहोचायचे तिथेच अचानक स्वराज्याचा आवाज, शिवछत्रपतींचं राज्य येत आहे. मावळे गावचं संरक्षण करायचे, शत्रूला गोंधळवायचे आणि परत जंगलात नाहीसे व्हायचे. शत्रू विचार करत राहायचा, हे योद्धे नेमके कुठून येतात? एकदा तर आदिलशाहीचा एक मोठा पठाणदळ घेऊन आला, शिवाजीला पकडणार. पण शिवछत्रपतींनी घाटात अशी योजना रचली की सैन्य वरून दिसलंही नाही आणि खाली पळताना दमही सुटला. हा होता गनिमी काव्याचा पहिला जोरदार धक्का. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी यश म्हणजे फक्त जिंकणं नव्हतं, तर जनतेचा विश्वास जिंकणं होतं. शत्रू मोठा असो, पण लोकांची साथ मोठी. आणि गनिमी काव्यानेच ही साथ स्वराज्याच्या विजयात बदलली. आज आपण ज्या स्वराज्याचा अभिमानाने इतिहास सांगतो, त्याच्या मुळाशी आहेत हे अदृश्य पराक्रम. जंगलाच्या अंधारात रचलेले प्लॅन, घाटांच्या वाऱ्यात घुमलेले निर्णय आणि हजारो मावळ्यांच्या छातीत जळणारी एकच ज्वाला, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार. ही तर फक्त गनिमी काव्याची सुरुवात. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत शिवछत्रपतींनी कसे गनिमी काव्याचा वापर करून साम्राज्यांच्या हव्यासाला चांगलीच धूळ चारली. अशाच ऐतिहासिक प्रवासासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वराज्याच्या या तेजस्वी इतिहासाला वंदन.